नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण सुरू करत आहोत महाराष्ट्र मराठी प्रश्न संच क्रमांक एक. यामध्ये आपण कव्हर केलेला आहे D M I D M E R exam, तसेच Talathi exam आणि अनेक जे पण आपल्या महाराष्ट्रातील मराठी एक्झामसाठी आपण प्रिपरेशन करतो त्याविषयी मराठी विषयाबद्दल जे आपण माहिती आहे ते आपण या प्रश्नसंचामध्ये कव्हर करण्याचा पूर्णपणे ट्राय केलेला आहे. जसे की आपल्या मराठी विषयाबद्दल माहिती, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच आपण काही लेखकही याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर आपण सादर करूया. पहिला जो मराठी प्रश्नसंच क्रमांक एक आहे तो आपण चालू करूया आता. जसं की यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, योग्य विधान विधाने निवडा. याच्यामध्ये पहिला जो विधान आहे अ, मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृतिक भाषा पासून झालेला आहे. जे विधान दुसरं आहे ब, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. विधान क, बोलणे, हावभाव, नाटक हे नैसर्गिक भाषा आहेत. विधान क्रमांक ड, भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हीचा समावेश होतो. तर ही जी चार विधाने दिलेली आहेत मित्रांनो, तर याच्यापैकी कोणती योग्य आहेत? पर्याय क्रमांक इथे चार दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक मध्ये अ, ब आणि क. तसेच दुसरा पर्याय क्रमांक आहे ब, क, ड आणि तिसरा जो पर्याय आहे तो सर्व योग्य वरचे पर्याय आणि जो चौथा क्रमांक आहे सांगता येत नाही. तर मित्रांनो सांगा याच्यामधील आता कोणता पर्याय जो आहे तो योग्य आहे? ओके, तर पर्याय क्रमांक जो की आहे तीन हा करेक्ट पर्याय आहे मित्रांनो. टाइम न जास्त घालवता आपण दुसऱ्या पर्याय प्रश्नाकडे जाऊया. तर प्रश्न क्रमांक दोन आहे अयोग्य विधान निवडा. तर याच्यामध्ये अ जो ऑप्शन दिला आहे त्याच्यामध्ये देवनागरी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहितात. ब लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले आहे. क आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. ड मोडी लिपी म्हणजे पाय मोडून लिहिण्याची पद्धत. तर याच्यामधले कोणते अयोग्य विधान आहे ते आपल्याला ओळखायचे आहे मित्रांनो. तर पर्याय क्रमांक एक मध्ये अ, दोन मध्ये ब, तीन मध्ये क आणि चार मध्ये ड. तर कोणता पर्याय योग्य आहे ओळखा. ओके, तर जसं की तुम्हाला माहित आहे आपली देवनागरी जी लिपी आहे ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. तर पर्याय क्रमांक जो अ आहे हा चुकीचा आहे, अयोग्य आहे. ओके मित्रांनो, तर आपण जाऊया पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक तीन कडे. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात?
तर याचे पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे बाळशास्त्री जांभेकर, दुसरा पर्याय आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, तिसरा पर्याय आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि चौथा पर्याय आहे यापैकी कोणीही नाही. तर मराठी भाषेचे पाणी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, दादोबा पांडुरंग तर्खडकर. आपला चौथा प्रश्न आहे मित्रांनो, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? तर पर्याय क्रमांक एक आहे बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक दोन आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक तीन आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक चार चार आहे यापैकी कोणीही नाही. तर मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? सांगा मित्रांनो. तुम्ही कमेंटही करू शकता. आणि हा मित्रांनो, जसं की आपले चॅनल नवीन आहे तर या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा प्रतिसाद द्यावा. तर मराठी भाषेचे शिवाजी म्हणून आपण विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना ओळखतो. ठीक आहे मित्रांनो, तर आपण जाऊया पुढे पाचव्या क्रम प्रश्नाकडे. तर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? पर्याय क्रमांक एक आहे वाचन, पर्याय क्रमांक दोन आहे लेखन, पर्याय क्रमांक तीन आहे मनन आणि पर्याय क्रमांक चार आहे चिंतन. तर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? तर मित्रांनो, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला जे आहे वाचन शक्य झाले आहे. तर पर्याय क्रमांक एक जो आहे तो बरोबर आहे. तर नवीन प्रश्न जाऊया आपण प्रश्न क्रमांक सहा. भाषा म्हणजे डॅश डॅश. तर पर्याय क्रमांक एक आहे बोलणे, पर्याय क्रमांक दोन आहे विचार व्यक्त करण्याचे साधन, पर्याय क्रमांक तीन आहे लिहिणे आणि पर्याय क्रमांक चार आहे संभाषणाची कला. तर भाषण म्हणजे काय, याला कोणता पर्याय आपल्याला सोबत बरोबर असेल ते सांगा मित्रांनो. तर भाषा म्हणजेच विचार व्यक्त करण्याचे साधन होय. पर्याय क्रमांक दोन हा करेक्ट आहे. तर मित्रांनो, जो आपला पुढचा प्रश्न आहे तो आहे विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते?
जसे की आपण आताच हा प्रश्न बघितला होता. या प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आपण सांगितले होते. हाच प्रश्न आपल्याला ते उलट विचारलेला आहे. तोच प्रश्न म्हणजे फिरवून विचारलेला आहे. विचार व्यक्त करण्याचे सा करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन म्हणजे तर भाषा. पर्याय क्रमांक दोन हा आपल्यासाठी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? तर पानांची सळसळ, टंकलेखन, नदीची खळखळ, पक्ष्यांचे आवाज. तर खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? तर मित्रांनो, याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोन जो आहे टंकलेखन हा नैसर्गिक नाही. पुढचा प्रश्न, भाषा हा शब्द संस्कृतमधील रिकामी जागा धातूंपासून आला आहे. पर्याय आहे बोलणे, दोन पर्याय क्रमांक दोन आहे भाषिक, पर्याय क्रमांक तीन आहे भाषा आणि पर्याय क्रमांक चार आहे भाष. तर भाषा हा शब्द संस्कृतमधील रिकामी जागा या धातूंपासून आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की भाष हा शब्द संस्कृत आहे आणि या शब्दापासून भाषा हा शब्द संस्कृत संस्कृतमधून आलेला आहे. तर पर्याय क्रमांक चार जो आहे तो करेक्ट आहे. लिपी म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक लिंपणे, पर्याय क्रमांक दोन सारवणे, पर्याय क्रमांक तीन आपण जी भाषा बोलतो त्याला लिपी म्हणतात, पर्याय क्रमांक चार आपण ज्या खुणाने लिखाण करतो त्याला लिपी म्हणतात. तर मित्रांनो, लिपी म्हणजे काय, त्याचे उत्तर कोणते असेल? पर्याय एक, दोन, तीन आणि चार. तर याच्यामध्ये लिपी म्हणजे आपण ज्या खुणाने लिखाण करतो त्याला लिपी म्हणतात. पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? पर्याय क्रमांक एक संस्कृत, पर्याय क्रमांक दोन हिंदी, पर्याय क्रमांक तीन मराठी आणि पर्याय क्रमांक चार उर्दू. तर या चार भाषांमधील कोणत्या भाषेची लिपी ही देवनागरी नाही?
तर मित्रांनो, उर्दू ही भाषा देवनागरी लिपीमध्ये नाही. पर्याय क्रमांक चार जो की बरोबर आहे. पर्यायी उत्तरातून योग्य ते पर्याय उत्तर शोधा. भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, कारण पर्याय क्रमांक एक, भाषेच्या प्रवाहात वळणे नसतात. पर्याय क्रमांक दोन, भाषेमध्ये बदल होत जातात. पर्याय क्रमांक तीन, भाषेच्या व्याकरणाच्या नियमांना मुरड घालावी लागत नाही. पर्याय क्रमांक चार, भाषेचा प्रवाह अखंड चालू नसतो. तर मित्रांनो, भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते कारण भाषेमध्ये बदल होत जातात. तर पर्याय क्रमांक दोन जो आहे तो बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात ती आत्मविश्वास विश्वकाराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. तर याचे पर्याय जे आहेत, पहिला पर्याय आहे संपूर्ण बरोबर, पर्याय क्रमांक दोन संपूर्ण चूक, पर्याय क्रमांक तीन पूर्वार्ध बरोबर आहे, पर्याय क्रमांक चार उत्तरार्ध बरोबर आहे. तर मित्रांनो, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात ती आत्मविश्वासकारक सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. तर मित्रांनो, हे जे पूर्ण वाक्य आहे ते बरोबर आहे. तर संपूर्ण वाक्य बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक हे बरोबर पर्याय, बरोबर उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न, मराठी भाषा संदर्भातील पुढील कोणते वाक्य अयोग्य आहे? पर्याय क्रमांक एक, मराठी असे आमचे मायबोली असे प्रत्येक मराठी भाषेने अभिमानाने म्हटले पाहिजे. मराठी महाराष्ट्र राज्याचे राजभाषा आहे. पर्याय क्रमांक तीन, हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे. पर्याय क्रमांक चार, आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो. तर मित्रांनो, यामधील मराठी भाषा संदर्भातील पुढील कोणते वाक्य अयोग्य आहे? तर हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे हे वाक्य जे आहे ते अयोग्य आहे. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत?
पर्याय क्रमांक एक आहे पाच, पर्याय क्रमांक दोन आहे तीन, पर्याय क्रमांक तीन आहे चार आणि पर्याय क्रमांक चार आहे दोन. तर भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो पाच. भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे पाच पायऱ्या आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, खानदेश भागात बोलली जाणारी बोली कोणती? तर याचे उत्तर आहे जसे की पर्याय क्रमांक एक अहिराणी, पर्याय क्रमांक दोन कोकणी, पर्याय क्रमांक तीन डांगे, पर्याय क्रमांक चार हळबी. तर सोळाव्या प्रश्नाचे उत्तर सांगा मित्रांनो. पर्याय क्रमांक एक अहिराणी. खानदेशी भागात बोलली जाणारी बोली ही अहिराणी आहे. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. काही काळ मराठी भाषेचा मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला रिकामी जागा लिपी म्हणतात. तर पर्याय क्रमांक एक आहे अर्धमागधी, पर्याय क्रमांक दोन आहे देवनागिरी, पर्याय क्रमांक तीन आहे पाली आणि पर्याय क्रमांक चार आहे मोडी. तर मुरडून मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होते तिला पर्याय क्रमांक चार मोडी लिपी असे म्हणतात. तर पर्याय क्रमांक चार मोडी हा बरोबर उत्तर आहे. खाली दिलेल्या शब्दापैकी चपला चा समानार्थ नसलेला शब्द कोणता? पर्याय क्रमांक एक स्त्री, पर्याय क्रमांक दोन विद्युलता, पर्याय क्रमांक तीन सौदामिनी, पर्याय क्रमांक चार वीज. तर या चार पर्यायापैकी कोणता विषय बरोबर आहे? तर चपला या समान शब्दाचा समानार्थ नसलेला जो शब्द आहे तो स्त्री आहे. पर्याय क्रमांक एक तर बरोबर आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर इथे दिलेले पर्याय जे आहेत तर सर्व बाजूंनी शत्रू, कोणी कोणाशी शत्रुत्व नसलेला, हितशत्रू, अनेक जातींचे शत्रू. तर या चार पर्यायांमध्ये अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द कोणता? तर अजातशत्रू म्हणजेच कोणाशीही शत्रुता नसलेला. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर आहे. ज्याने कोणी पण मराठी भाषेचे समानार्थी शब्द बघायचे आहेत ते बघू शकता. जर का तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आपल्याला तुम्ही पी डी एफबद्दल रिक्वेस्ट टाकू शकता, मी तुम्हाला पी डी एफ पाठवून देईल. तर चला मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक भारा, पर्याय क्रमांक दोन नवरा, पर्याय क्रमांक तीन कांत, पर्याय क्रमांक चार पत्नी. तर भार्या या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पत्नी. पुढचा प्रश्न मित्रांनो, अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक आकाश, पर्याय क्रमांक दोन संतोष, पर्याय क्रमांक तीन अंबुज, पर्याय क्रमांक चार लोचन. तर अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, अंबर म्हणजेच आकाश. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मधुकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहेत मधुर, मधमाशी, सखा आणि भ्रमर. मधुरकर या शब्दासाठी जो प्रश्न आहे, जो उत्तर आहे मित्रांनो, तर याचं भ्रमर, मधुकर म्हणजेच भ्रमर हा शब्द समानार्थी आहे. पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. पर्याय क्रमांक एक इंद्रधनुष्य, पर्याय क्रमांक दोन सज्जन, पर्याय क्रमांक तीन दुर्जन आणि पर्याय क्रमांक चार दंड. तर खळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
पर्याय क्रमांक तीन दुर्जन. पर्याय क्रमांक तीन दुर्जन हे उत्तर बरोबर आहे मित्रांनो. तर पुढचा प्रश्न, वीज या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? चपला, चमकणे, तेज, प्रकाश. तर मित्रांनो, याचा जो वीज या शब्दाचा समानार्थी जो शब्द आहे तो चपला. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. आली, मिलिंद, मधुप म्हणजे क्रम पर्याय क्रमांक एक डोंगर, पर्याय क्रमांक दोन भ्रमर, पर्याय क्रमांक तीन मकरंद, पर्याय क्रमांक चार मधमाशी. तर याच्या पर्याय पर्यायापैकी आली, मिलिंद आणि मधुप म्हणजे काय? पर्याय क्रमांक पंचवीसचे जे उत्तर आहे मित्रांनो, याचे पण उत्तर जे आहे भ्रमर. आली, मिलिंद, मधुप म्हणजेच भ्रमर. पुढचा प्रश्न, निपुण या शब्दाशी समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर याचे पर्याय आहेत, पहिला प्रश्न पर्याय क्रमांक एक निष्णा निष्णात, पर्याय क्रमांक दोन कौशल्य, पर्याय क्रमांक तीन श्रेष्ठ, पर्याय क्रमांक चार एकमेव. तर मित्रांनो, निपुण या शब्द शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे पर्याय क्रमांक एक निष्णात. पुढचा प्रश्न मित्रांनो, मगरमिठी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक सत्तावीसचे जे उत्तर आहे मगर पकड, सावकारी कर्ज, मारामारी, घट्ट पकड. तर तुमच्या मताने याच्यामधील कोणता प्रश्न, कोणता पर्याय हा बरोबर असेल? पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार. तर मित्रांनो, मगरमिठी म्हणजेच घट्ट पकड.
दुश्मनी या शब्दाच्या समानार्थी नसलेला शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक कलह, पर्याय क्रमांक दोन रिपू, पर्याय क्रमांक तीन वैरी, पर्याय क्रमांक चार शत्रू. माफ करा मित्रांनो, येथे पर्याय क्रमांक चार पाहिजे होता, जो की मी लिहिलेला आहे तीन. तर पर्याय क्रमांक जो की आहे एक कलह हा बराबर दुश्मनी याचा समानार्थी शब्द जो आहे कलह. खालील खालील दिलेल्या शब्दापैकी स्तुती च्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, स्तुती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय स्तवन, प्रार्थना, निंदा, स्तोत्र. तर स्तुती म्हणजे याला विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो निंदा. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. जहाल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पहिला पर्याय क्रमांक उग्र, दुसरा तिखट, तिसरा मावळ, चौथा जलाल. तर मित्रांनो, इथं जे पर्याय क्रमांक म्हणजे प्रश्न क्रमांक तीन आहे त्याच्यामध्ये जहाल म्हणजेच मवाळ हा याचं खरं उत्तर आहे मित्रांनो. मावळ नसून मवाळ हा शब्द इथे लिहायला पाहिजे होता, माफ करा. जहाल या शब्दाला जो विरुद्ध शब्द आहे तो मवाळ आहे. तर पर्याय क्रमांक तीन आपले उत्तर आहे मवाळ. पुढचा प्रश्न मित्रांनो, निमंत्रित या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय निमंत्रण, यजमान, अंगतुक, निमंत्रित.
तर याचे निमंत्रित या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द जो आहे तो अंगतुक हा विरुद्धार्थी शब्द आहे निमंत्रितचा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. पर्याय आहे निर्भंग, सभंग, भग्न, अभंग. तर भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे अभंग. पुढचा प्रश्न मित्रांनो, वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक उपकर्ष, यश, अबोल, निर्णायक. तर वाचाळ या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर अबोल हा विरुद्धार्थी शब्द आहे वाचाळ या शब्दाला. प्रश्न क्रमांक पस्तीसावा, अधोमुख शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अधोमुख म्हणजेच जसं की यात पर्याय दिलेले आहेत सम्मुख, विमुख, उन्मुख आणि दुर्मुख. तर अधोमुख या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आणि मित्रांनो, जी पण ही प्रश्न मी इथे कव्हर केलेली आहेत ही आधी तलाठी किंवा D M E R या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न आलेलीच मी इथे सिलेक्ट केलेली आहेत, तुम्ही चेक करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, अधोमुख या शब्दासाठी जो पर्याय क्रमांक आहे तीन उन्मुख हे उत्तर आहे. अधोमुखसाठी विरुद्ध शब्द जो आहे उन्मुख. पुढचा प्रश्न मित्रांनो, आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आवक या शब्दासाठी मित्रांनो जो विरुद्धार्थी शब्द आहे तर इथे जे पर्याय आहेत ते सुसंगत, जावक, आयात, सुगम. तर आवक या शब्दा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो जावक. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थाचे शब्द सांगा. बोल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पर्यायामध्ये पण दिलेले आहे अबोल, बोल घेवडा, वाचाळ आणि यापैकी नाही. तर अबोल या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो वाचाळ हा शब्द जो आहे तो अबोल शब्दासाठी विरुद्ध शब्द आहे.
पर्याय क्रमांक तीन. उन्नत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. उन्नत शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्याय क्रमांक एक उत्कर्ष, पर्याय क्रमांक दोन प्रगत, पर्याय क्रमांक तीन अवगत आणि पर्याय क्रमांक चार अधोगत. तर उन्नत या शब्दासाठी विरुद्ध शब्द कोणता? तर मित्रांनो, अधोगत हा जो शब्द आहे तो बरोबर आहे उन्नत या शब्दासाठी विरुद्धार्थी. रागीट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक सरळ, पर्याय क्रमांक दोन संताप, पर्याय क्रमांक तीन प्रखर आणि पर्याय क्रमांक चार शांत. तर रागीट या शब्दासाठी पर्याय क्रमांक चार जो आहे शांत हे बरोबर आहे. तर मित्रांनो, आपला आजचा लास्ट पर्याय प्रश्न जो आहे, पर्यायी उत्तरातून पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. विधायक याचा विरुद्धार्थी कोणता शब्द आहे? तर पर्याय आहे पहिला विदेशी, दुसरा पर्याय विसंगत, तिसरा पर्याय विध्वंसक आणि चौथा पर्याय आहे विजातीय. तर या चार पर्यायापैकी विधायक या शब्दासाठी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? मित्रांनो, विध्वंसक हा जो पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि या चॅनलला जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील तर नवीन नवीन मी असेच पुढे प्रश्न आणि उत्तर आहे हे आपल्या चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला प्रश्न आणि उत्तरे आवडली असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक लाईक करा. धन्यवाद.